रामकृष्ण हरी सर्वांना, स्वागत आहे सगळ्यांची परत एकदा. हे बघा, आम्ही मस्त निवांत बसलोय शेतामध्ये. तुमची दाजी खाताय पेरू. शिवानीच पप्पा, हे निसर्गरम्य वातावरणात किती माणसाला मन आनंद होतं ना मनाला?
हो.
नाही का? असं मन असं खुश होतं ना, टेन्शन ना फिकीर काहीच राहत नाही डोक्यात.
हां. हो, काम सांगितलं तर?
तुम्हाला कामाशिवाय काही दिसत नाही का हो? बाय केल्या जाईन ना मग, मेलं का गेलं, जिंदगी जगून घ्या.
मग ते कोणा करायचे?
येऊन जाऊन काम, येऊन जाऊन काम.
मग खायपुरतं तर करावं लागेल ना.
खायपुरतं करते ना, खायपुरतं नसतं केलं तुम्ही मला घरात नसतं ठेवलं.
अवघडच बाबा तुझं.
तुम्हाला आहे ना बायको बसलेली सहन होत नाही खरं म्हणजे.
आता कश काय बोलले तू?
बायको नुसती कामाला आणले नाही का? मी दोन गोष्टी अशा प्रेमाच्या बोलते तुम्हाला, किती छान वाटतंय, काय वाटतंय मनाला.
मग
जर प्रेमाच्या गोष्टी बोलू वाटल्या का लगेच.
अगं काम गिम करा, मग निवांत बसा.
काय काम करू? ते कपाशीची कच्च्या कायरा तोडू?
अगं ते कापूस फुटलेला आहे तो वेचून घ्या, मक्का पडलेली आहे मोडाची ती काढून घ्या.
4-2 दिवस पाऊस सांगेले म्हणलं, आता हातानं अवकाळा करू नका. 2-4 दिवस वाट पाहू, पाऊस आला नाही आला त्याच्यानंतर सोंगून टाकू. सगळी गडबडच या माणसाला. कायच नवरा भेटला बाई मला, नको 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 नको.
अवघडच आहे बाबा.
आणि तुम्ही म्हणत्या कापूस फुटला, 1-2 झाडाला कापूस फुटेल नाही, त्या कापूस नुसतं कुदा थिंडू का वावरामध्ये?
हम्म.
मला कळतं कामाच्या टायमाला काम करावं, टाइमपासच्या टायमाला टाइमपास करावं. आणि प्रेमान दोन शब्द बोलते तुमच्यासोबत तर
हे, उडी.
उठायचं, निघा निघा. बघा तुमचे दाजी दादांनो. बरं जाऊ दे, आमचे भांडणं चालूच राहणार आहे आयुष्यभर. नवरा बायको म्हणलं तर भांडणं राहणारच आहे. मला काय म्हणायचं होतं, भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. भाऊबीज तर होऊन गेलेली आहे, पण तुमची भाऊबीज कशी गेली, काय गेली कमेंटमध्ये सांगा.
हा बाबेत झाली आता.
तुम्ही बहिणीला काय गिफ्ट दिलं, साडी घेतली का पैसे दिले तेही सांगा. आणि माझी भाऊबीज बाकी आहे दादांनो, मला भाऊबीजेचे पैसे पाठवा सगळ्यांनी.
घे ना,
<laughs> मजाक केली आहे, फक्त तुमचा आशीर्वाद असू द्या आणि तुमच्या दाजीला थोडासा धाक असू द्या. ते बघा, ते बघ,
येऊ दे ना एका एकाला सांगतो.
आपल्याला तर बकरीचं तोंड द्यायला खायला नाही म्हणणार नाही.
आता खायची वस्तू आहे, खाऊ राहिलो.
मग खायसाठीच जगत माणूस, खाऊन पिऊन जगाव माणसानं.
हो का?
मग
बर, वे कामधंदे कर.
चला दादा, नोवर होतंय आता. मजाक मध्ये भरपूर बोलले, तुमच्या सपोर्ट ना लय बोलून घेते मी. <laughs> बाय.